मी फक्त ऐतिहासिक आणि महाराजांवर जो चित्रपट आहे म्हणून मी गप्प आहे. पण आपण मराठी निर्माते हे सगळे असे दिवसाला तीन तीन, चार चार, दोन दोन चित्रपट येतात आणि आपण गप्प बसतो, तुम्ही कोण बोलत नाही. म्हणून काही निर्माते खरंच शेफारले, काही निर्मात्यांची मस्ती उतरायला पाहिजे, त्यांना बॅन करण्याची गरज आहे. म्हणजे जर का digpal lanjekarनी असा आगाऊपणा केला तर मी निर्माता संघ आणि महामंडळ सांगेन की digpal lanjekarला बॅन करा म्हणून.
पुन्हा एकदा साडेमाडे 3 हा आम्हा सगळ्यांना भेटायला 30 जानेवारीला येणार आहे. Thanks to all of you. हा चित्रपट करतानाचा तुमचा अनुभव कसा होता?
नमस्कार. मी ॲक्च्युली पिक्चरच्या म्हणजे प्रोडक्शनच्या मधात मी इन्व्हॉल्व नव्हतो. प्रोडक्शन कंप्लीट झाल्यानंतर मी इन्व्हॉल्व झालो आहे. आणि ज्या वेळेला अमयजी आणि निनादनी मला सांगितलं की असं असं आहे फिल्म आणि आपल्याला इन्व्हॉल्व व्हायचं आहे, मी त्याच वेळेला त्यांना सांगितलं की येस, मी इन्व्हॉल्व होईल. पण त्यांनी मला एकदा सांगितलं की नाही, first you see the film and then you say yes or no. I said नाही, तुम्ही मला सांगितलेलं आहे, मला ओके आहे. तरी पण त्यांनी फार आग्रह केला. मी पिक्चर बघितला आणि I can tell you that it's a super hit film. जेव्हा तुम्ही फिल्ममध्ये जाल आणि फिल्ममध्ये तुम्ही बघाल तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत you are totally engrossed in the film. आणि सगळ्या कलाकारांनी आणि अंकुशनी जे काय काम केलेलं आहे त्याच्यामध्ये, it is unbelievable and very good. I congratulate to everyone.
Thank you sir. मी पुष्करजींनाही विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
मनोगत. सो माझी आणि अमय सरांची भेट एका रेस्टॉरंटमध्ये झाली. लंच ला मी माझ्या टीमसोबत होतो, ते त्यांच्या मीटिंगसाठी आलेले आणि माझ्यासोबत जो होता तो बोलला, ए बघ amey khopkar. तर म्हणजे सर न्यूजमध्ये असतात, भरपूर फेमस आहेत सोशल मीडियावर. तर माझा जवळचा जो व्यक्ती होता तो बोलला, माझ्यासोबत रश्मी होती, रश्मीने ती ओळख केली आणि आम्ही आमच्याबद्दल जस्ट EODबद्दल सांगितलं की आम्ही ॲडव्हर्टायझिंग करतो, हे करतो, ते करतो. आणि मग अमय सर बोललेत की तुम्ही आवर्जून निनादला भेटा. आणि आम्ही संध्याकाळीच मुंबईमध्ये असल्यामुळे संध्याकाळीच निनादला भेटलो आणि तिकडेच मूवी बघितली and let me assure you as well की मी जो कट बघितला त्याच्यामध्येच आम्ही इतके हसत होतो, तर I am sure जो फायनल कट येईल त्याच्यामध्ये अजून गोष्टी ॲड झालेल्या असतील. आणि तिकडून हे झालं आणि ही EODची पहिली मूवी आहे and I would like to announce की आम्ही अजूनही करतोय. ही पहिली जरी असली तर I am grateful to Amay sir आणि निनाद की आम्हाला त्या हक्काचं समजलं की तुम्ही हे आमच्यासोबत करू शकताय. सो thank you बाकीचे प्रोड्युसर्स आणि अमय सर आणि Ninad sir, thank you.
I think तुम्ही म्हणालात तसं हा जो पहिला चित्रपट असेल तर खूपच करेक्ट चित्रपटाने तुम्ही सुरुवात करताय असं म्हणायला हरकत नाही.
हो.
त्यामुळे फर्स्ट स्टार स्पेशल कॉंग्रॅच्युलेशन आणि all the best तुम्हाला.
Thank you, thank you sir.
Ameya sir, मी तुम्हाला विचारू इच्छिते की तुमचं नाव नेहमीच दर्जेदार कलाकृतींशी जोडलेलं असतं. पुन्हा एकदा साडेमाडे तीन सोबत जोडलं जाण्यामागचं काय हेतू होता आणि तुम्हाला हा चित्रपट कसा भावला?
काय झालं ना, चालू आहे का? हॅलो, साडेमाडे तीन पहिला हा टीव्हीवर सुरू होता आणि तुम्ही बघत होतो. तो बघून झाल्याच्यानंतर मी निनादला फोन केला की आपण साडेमाडे तीन 2 बनवूया, रिमेक करूया आपण. तर तो म्हटलं ठीक आहे. म्हटलं तर मी बोलतो. तर मग मी अंकुश आणि सचितला फोन केला. तर अंकुश आम्हाला भेटला, आम्ही डिस्कशन केलं. मग आम्ही सचितला भेटलो, पण सचित खूप बिझी असल्यामुळे, कारण त्याचा पुढचा चित्रपट होता, त्याची मालिका जोरात चालू होती, नंबर 1ला त्याची मालिका होती, सचितकडे बिलकुल तारखा नव्हत्या. पण मी सचितचे आभार मानीन की त्यांनी आम्हाला परमिशन दिली चित्रपट बनवायला. आणि आम्ही पुन्हा एकदा साडेमाडे तीन 2 हा उत्कृष्ट सिनेमा दिग्दर्शक अंकुश चौधरी यांनी बनवलेला आहे. आणि म्हणजे आता माझा सिनेमा म्हणून नाही, पण मी खरं सांगतो, अप्रतिम सिनेमा झालेला आहे. तुम्ही खरंच खूप हसाल. म्हणजे ज्या सगळे जे आपले ॲक्टर्स आहेत ना, त्यांनी अप्रतिम काम केलेलं आहे. कृपा करून माझी विनंती आहे की थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. हा कुठे टीव्हीवर वगैरे यायची वाट बघू नका. 30 जानेवारीला थिएटरमध्ये जाऊन पुन्हा एकदा साडेमाडे तीन 2 हा सिनेमा कृपया बघा. याच्यावर मला फक्त एक गोष्ट सांगावीशी वाटते, जी मी आज इकडे सगळे मीडियाचे लोक, सगळे मीडियाचे लोक आहेत ना, तर मला एक गोष्ट फक्त बोलावीशी वाटते ज्याचा मी निषेध करतोय. सॉरी, फक्त मी फक्त अगदी एक गोष्ट मला सांगायला पाहिजे, कारण इतर निर्माते गप्प बसतात, मी गप्प बसणार नाही, मी बोलणार. विषय असा आहे, पुन्हा एकदा साडेमाडे तीन दोन हा सिनेमा मी इतर तीन चित्रपटांसाठी 3 वेळेला डेट चेंज केली की नको, तो सिनेमा येतोय, त्या सिनेमाला डेट मिळू दे, त्याला थिएटर्स मिळतील, तो सिनेमा चालेल, त्याला मिळून दे 2-3 आठवडे, त्याला 4 आठवडे मिळू दे, त्याला तो चालू दे, आपण नंतर येऊ. असे मी 3 सिनेमांसाठी डेट बदलली. आत्ता मग 3-4 दिवसापूर्वी digpal lanjekarनी ऐतिहासिक सिनेमा त्याचा जो 16 ऑगस्टला येणार होता, जो ऑलरेडी अनाऊन्स केली होती 16 ऑगस्ट, सॉरी 16 फेब्रुवारीला, म्हणजे पुढल्या महिन्यात जी फिल्म 16 फेब्रुवारीला अनाऊन्स केली होती, त्याचा पोस्टर लॉन्च झालं होतं, त्याचं सगळी अनाऊन्समेंट झाली देखील होती, त्याचं काम पूर्ण झालं होतं आणि त्यांनी अचानकपणे 30 जानेवारी अनाऊन्समेंट केली. कोणाला विचारलं नाही, कोणाला सांगितलं नाही, डायरेक्ट अनाऊन्समेंट केली. मी जेव्हा दुसऱ्या दिवशी मला दाखवलं निनादनी, मी digpal lanjekarला फोन लावला, म्हटलं अहो माझ्या चित्रपटाची तारीख मी ऑलरेडी अनाऊन्समेंट केलेली आहे, हे तुम्ही करू नका, हे चुकीचं आहे. ओ अच्छा, सॉरी सॉरी, तुमची एका फिल्म, मला हेच कळले नाही, तुमची एका फिल्म म्हणजे काय, म्हणजे इतर कुठला बाहेरचा निर्माता असेल तर असो. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की नाही, डिस्ट्रीब्युटरचं म्हणणं आहे. म्हटलं डिस्ट्रीब्युटरचा काही संबंध नसतो, चित्रपटाची तारीख हा producer चा कॉल असतो. नाही सर, मी म्हटलं तुम्ही तारीख बदला, म्हटलं तुमचा मोठा सिनेमा आहे, तुमचा सिनेमा देखील चालला पाहिजे, तुमचा सिनेमा देखील थिएटर्स मिळू दे, आणि मी ऑलरेडी माझी डेट अनाऊन्समेंट मी केलेली आहे, तुम्ही आता असं करू नका, एवढं मी बोललो. म्हटलं तुम्ही तारीख बदला आणि मला सांगा, मला कळवा तुम्ही. नाही नाही सर, मी तुम्हाला कॉल करतो. दुसऱ्या दिवशी मी फोन केला त्यांना, त्यांनी माझे फोन त्याच्या तेव्हापासून उचलले नाहीत आणि आजपर्यंत उचलले नाहीत. मी विषय सोडून दिला. पण मी ह्या गोष्टीचा निषेध करतो. मी फक्त ऐतिहासिक आणि महाराजांवर जो चित्रपट आहे म्हणून मी गप्प आहे, पण आपण मराठी निर्माते हे सगळे असे दिवसाला 3-3 4-4 2-2 चित्रपट येतात आणि आपण गप्प बसतो, तुम्ही कोण बोलत नाही. म्हणून काही निर्माते खरंच शेफारले, काही निर्मात्यांची मस्ती उतरायला पाहिजे, त्यांना बॅन करण्याची गरज आहे.
म्हणजे जर का digpal लांजेकरनी असा आगाऊपणा केला तर मी निर्माता संघ आणि महामंडळाला सांगेन की digpal लांजेकरला बॅन करा म्हणून. का नाही करावं की आम्ही काय हे सगळे लोक आमच्या चित्रपटात ती 150-200 लोकांची मेहनत केली, ती काय मेहनत फुकट जाणार? कलाकारांनी मेहनत केली दिवस रात्र. असो, मी फक्त ह्या गोष्टीचा निषेध करतो. त्यांना देखील थिएटर मिळू दे, आम्हाला देखील थिएटर मिळू दे. आणि अंकुश चौधरी आणि आमचे सगळे कलाकार यांचे मी खूप खूप आभार मानतो. खूप खूप धन्यवाद, संपूर्ण टीमचे धन्यवाद. आणि सर्व प्रेक्षकांना हात जोडून नम्र विनंती, 30 जानेवारीपासून चित्रपटगृहामध्ये जाऊन पुन्हा एकदा साडेमाडे तीन हा चित्रपट बघा.